प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आठ ऑगस्ट आणि आजच्या पहिल्या भाषणामध्ये यिर्मया संदेष्टा इस्रायल लोकांना सांगतो आहे की परमेश्वराकडून असा एक आदेश आलेला आहे की तो तुमच्याबरोबर नवा करार प्रस्थापित करीत आहे, कारण जुना करार तुम्ही पाळलेला नाही आणि त्यामध्ये तुम्ही अनेक वेळेला अपयशी ठरलेले आहात, तुम्ही पापी ठरलेले आहात आणि त्या पापामुळे तुम्ही परमेश्वरापासून दूर गेलेले आहात. परंतु आता परमेश्वर तुमच्याबरोबर नवा करार स्थापन करणार आहे आणि तो त्या तुमच्या हृदयपटलावरती लिहून ठेवणार आहे आणि त्याचे सर्व धर्म आदेश हे तुमच्या अंतर्यामी तो ठेवणार आहे. त्यामुळे ते तुम्ही कधीही विसरणार नाहीत आणि तुम्ही ते सतत पाळत राहावे ही त्याची इच्छा आहे. आणि म्हणून परमेश्वर आज सांगत आहे की तुमच्याबरोबर तो नवा करार प्रस्थापित करत आहे आणि हा करार माणसाच्या अंतःकरणापासून अगदी जन्मापासून तो तो प्रस्थापित करीत आहे. म्हणजे लहानपणापासून त्या मुलांना हा आदेश कळेल आणि त्याप्रमाणे ते वागू लागतील आणि त्याचं आचरण त्याप्रमाणे असेल. तर त्या अनुषंगाने यिर्मया संदेष्टा सांगत आहे की तुम्ही तो कधीच विसरू नये, तुमच्या नसा नसात तो उतरावा, तुमच्या अंतर्मनात तो सदैव राहावा आणि त्याचं धर्मपालन तुम्ही लहानपणापासून करावं म्हणून परमेश्वर प्रयत्न करीत आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, की परमेश्वर तुम्हाला ह्या वेळेला क्षमा करीत आहे आणि तुम्हाला क्षमा करून तुमच्यावर तो प्रेम व्यक्त करीत आहे. त्या प्रेमाद्वारे तुम्ही त्याचे आहात आणि तुम्ही त्याच्या बरोबर राहावे ही त्याची इच्छा आहे. प्रिय मित्रांनो, नव्या करारामध्ये प्रभू येशू ख्रिस्त फिलिप्पीकडल्या कैसरिया भागात तो गेलेला आहे आणि त्या ठिकाणी सगळे यहुदेतर लोक आहेत आणि त्यामुळे त्यांना येशूविषयी किंवा यहोवाविषयी काही माहीत नाही. तर त्या अनुषंगाने त्या भागामध्ये लोक यहोवावरती विश्वास व्यक्त करीत नाही. म्हणून येशू त्या ठिकाणी आपल्या शिष्यांना विचारतो, लोक मला कोण म्हणून म्हणतात?
तर त्यांनी उत्तर दिलं की काही लोक म्हणतात की तो एक संदेष्टा आहे, काही यिर्मया किंवा दुसरा असा एखादा संदेष्टा, कारण त्याचं कार्य मोठं आहे. परंतु येशूला समाधान मिळालं नाही, म्हणून येशू त्यांना विचारतो, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? तेव्हा येशू त्यांना ते येशूला सांगतात किंवा पेत्र त्यांच्या वतीने उत्तर देतो आणि सांगतो की मी मला असं वाटते की तूच खरोखर देवाचा पुत्र आहेस, जो येणार होता तो तूच आहेस. आणि म्हणून तो जी श्रद्धा व्यक्त करतो त्यामुळे येशू आनंदित होतो आणि येशू त्याला दोन वचनं देतो. पहिलं वचन म्हणजे तुझ्यावर तुझा विश्वास पाहून तुझ्यावरती मी माझी ख्रिस्त सभा प्रस्थापित करेन. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुला मी स्वर्गाच्या किल्ल्या देईन आणि ज्यांच्या पापांची तू क्षमा करशील ती क्षमा केली जाईल आणि ज्यांची पापं तू तशीच ठेवतील ती तशीच ठेवली जातील. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांसाठी प्रायश्चित संस्कार प्रस्थापित करतो आणि ख्रिस्त सभेला त्याचा आदेश देतो. त्यानुसार ख्रिस्त सभा आपल्या पापांची क्षमा करून आपल्याला त्याच्या जवळ घेते. माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त पेत्रावरती जो विश्वास टाकतो तोच विश्वास आपल्यावर असावा आणि आपण देखील त्याच्या आज्ञेत राहून त्याच्या सर्व आपल्या पापांची त्याने क्षमा करावी म्हणून त्याला विनंती करीत राहावे, यासाठी आपण आज प्रार्थना करूया.